हा, रोलिंग.
रामटेकमध्ये मोठा विजय, सुनील केदार यांच्या नेतृत्वात संपूर्ण ही प्रचार यंत्रणा राबवली गेली आहे. कसं बघता तुम्ही याच्याकडे?
अत्यंत अभूतपूर्व असा निर निवडणूक ह्या निकाल आहे आणि सन्मान्य आमचे सर्वांचे लाडके नेते सुनील केदार साहेबांनी ज्या आक्रमकतेने, ज्या संयमतेने आणि ज्या जोश भरून कार्यकर्त्याला कामाला लावलं, एक एक जिल्ह्यातला कार्यकर्ता सर्व साही विधानसभा मतदारसंघातला हा आपलं सर्व घरदार सोडून सबंध निवडणुकीच्या कार्यकाळामध्ये दिवस रात्र एक करण्यासाठी उभा केला, ते सुनील बाबूंच्या नेतृत्वात हा सर्व उभा झालेला आहे. आणि एवढ्या ताकदीने ही निवडणूक त्यांच्या नियोजनामुळे आम्ही लढलो. मी आज माझ्या राजकीय जीवनामध्ये चार ते पाच लोकसभेच्या निवडणुका पाहिल्या, पण ह्या पद्धतीची नियोजनबद्ध, शिस्तबद्ध, अनुशासनबद्ध निवडणूक पहिल्यांदा माझ्या जीवनामध्ये मी अनुभवलेली आहे आणि ते माननीय सुनील केदारजी यांच्या नेतृत्वात अत्यंत जबरदस्त विजय हा आमच्या जिल्ह्यामध्ये आम्हाला हा मानाचा मुजरा सुनील भाऊंनी दिलेला आहे.
आज नाही, नाही, आज नाही, नाही.